हर. तर बघा आज परत धुकं आहे थोडं. आता चाललोय पुढे, मार्गस्थ होत आहे. आता माझ्या संगचे 5 किलोमीटर मागेच थांबले होते आणि मी पुढे थांबलो होतो. तर मी आता पुढे निघालोय, पुढे त्यांच्यासाठी थांबतोय. एक 5-6 किलोमीटर आहे गाव, तिथे थांबणार आहे. नर्मदे हर. तर बघा कसला नजारा आहे. सूर्यदेवता अजून आलेले नाही इथं. सगळी धुक्याची चादरच आहे ही. इकडं पण धुकं आहे. नर्मदे हर. यार पुढे आल्यानंतर सूर्यदेवतेचं दर्शन होत आहे आता एक 2-3 मिनिटात. नर्मदे हर. आणि बघा कामधंदे चालू आहेत इकडे सकाळी सकाळी. अजून काय इतकं म्हणजे धुकं कमी झालेलं नाही आहे, धुकं आहे तसंच आहे, थोडंसं कमी झालं फक्त. आणि सूर्यदेवतेचं दर्शन होत आहे. नर्मदे हर. सूर्यदेवता वरती येत आहे. नर्मदे हर. सिमेंट रस्ता सोडल्यानंतर आता पुन्हा पगदंडीने चाललो आहोत. पुढे परिक्रमावासी चाललेत काही, त्यांच्या मागे मागे मी चाललो आहे. आता पुढील ठिकाण म्हणजे नीलकंठ, इथे थांबायचं आहे. नर्मदे हर. हे बघा पुढे चाललेत ते. तर मी आता पगदंडीने चाललो आहे शेतातनं. शेतातनं रस्ता आहे पूर्ण 1 किलोमीटरपर्यंत. नर्मदे हर. तुम्हाला नजारा दाखवतो. शेतातनं रस्ता आहे, पूर्ण शेतातनं चाललो आहे मी आता. पूर्ण वाट ओली आहे. हर. तर आता पुन्हा सिमेंटचा रोड लागलाय. आता मग याच्या दिशेने चाललो आहे मी, म्हणजे उजव्या हाताला नीलकंठ शहर मंदिर आहे तिथे. नर्मदे हर.
तर परिक्रमा एकदा तरी जीवनात येऊन करावी माणसाने. परिक्रमेचं फळ व्यवस्थित मिळतं. परिक्रमा म्हणजे असं आहे की आपल्या पितरांना मोक्ष मिळतो आणि पुढची जी पिढी आहे त्यांना फलदायी असतं. कारण जे आपण जे केलेलं पुण्य ते पुढच्या पिढीला काम येतं आणि मीपणा, घमंडी सर्व दूर होऊन जातात बघा. नर्मदे हर. तर मी ह्या मार्गाने पुढे चाललो आहे आता. इथं बोर्ड होता, इकडनं एक रस्ता आहे हायवेने आणि इकडनं पण. तर हा पगदंडीनं मी निघालो आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर. थोडा चिखलच आहे पण चाललो आहे आता, कारण बरेच जण इकडनंच जात आहेत बावरीला, बावरी घाटाला. नर्मदे हर. पाय घसरता येतं इथं थोडे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुन्हा एकदा पगदंडीने चाललेलो आहे आता. 2 ते 3 किलोमीटर असंच जायचं आहे पगदंडीने, कारण मैयाची उत्तरवाहिनी झाल्यामुळे तिकडून लॉंग कट पडतो, त्यामुळे मी इकडून थोडा शॉर्टकट घेतलाय. बघा गव्हाची शेती आहे, सगळा गहूच आहे इथे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर असा बोर्ड लावलेला होता, या बोर्डप्रमाणे मी चाललो आता. अजून पण गव्हाची शेती आहे, पगदंडी आहे पूर्ण. म्हणजे माझ्या आवडतंच, मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. माझे वडील शेती करतात, आमचं शेत पण दूर आहे. असंच पगदंडीने जावं लागतं पाटापाटाने. माझ्या एका ब्लॉकमध्ये आहे बघा, शेताकडे जाताना दाखवलेला आहे, व्हिडिओ बनवलेला आहे मी माझ्या शेताकडे जाताना. नर्मदे हर. कसं दयावर पडलेलं होतं ना, तर ओलं आहे त्यामुळे पाय सटकतायत. नर्मदे हर. बघा पगदंडीने चाललोय.
नर्मदे हर. गव्हाची शेती बघा, पूर्ण गव्हाची शेती आहे. जिकडे पाहावा तिकडे हिरवं हिरवं हिरवी चादर पसरल्यासारखं दिसतंय. आणि ही पगदंडी नेहमी पुढे सरकत आहे, मार्गस्थ होत आहे. तर शेताचा रस्ता संपल्यानंतर आता कच्ची सडक आहे. तर मी आता कच्च्या सडकेला लागलोय. आता इथे आश्रम आहे. आता एक बाबाजी भेटले होते, त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलंय. बघू इथे बालभोग भेटतो का नाही, नंतर पुढे जाऊया. कारण कसं आहे, एवढं लवकर पण थांबणं उचित वाटत नाही आहे. आता फक्त वाजले सकाळचे 10 वाजलेत. अजून 2 तास म्हणजे 8 किलोमीटर मी जाऊ शकतो. 8 नाही तर 6 पण 6 तरी जाऊ शकतो. नर्मदे हर हर. बघा गहूच गहू आहे सगळा. ती टाकी दिसती तिकडनं आलोय आपण. तर रोड पण जवळ आलेला आहे मला आता. त्या गावात टेप रेकॉर्डर चालू असल्यामुळे मी तिथं शूटिंग काढू शकलो नाही, कारण कॉपीराईट लागला असता. नर्मदे हर. रोड पण जवळ आलेला आहे, पूल, तो पुलावरूनच जाणार होतो आपण आता. बाबरी राहिली आपल्याला 4 किलोमीटर. 4 किलोमीटर गेल्यावर दुपार जेवण प्रसादी घेणार आणि तिथून पुढे परत मार्गस्थ होणार. नर्मदे हर. तर आता पुन्हा आपल्याला लागला आहे सिमेंटचा रोड, पूर्ण बाबरीपर्यंत आहे. 5 किलोमीटर जायचं आहे इथून. मग अशी 4 सांगितलं होतं, पण 4 नसताना 5 आहे. नर्मदे हर हर. तर मैयाच्या परत तटाला आलो आहे आम्ही. आता इकडं चाललोय. नर्मदे हर. तर आता पुढे प्रवास चालू. अजून दुपारची जेवण प्रसादी काही मिळाली नाही, इथे सदाव्रत होतं त्यामुळे घेतली नाही आहे. आता पुढील आश्रमात जात आहोत.
आपले डॉक्टर मैया पुन्हा एकदा मला भेटलेले आहेत. नर्मदे हर. तर दुपारची भोजन प्रसादी केल्यानंतर आता निघालो आहे पुढे. आवली घाट या ठिकाणी जायचं आहे मला. आता असा रस्ता लागला आहे बघा, थोडा सिमेंटचा आहे, कच्चा पण आहे. नर्मदे हर. टापर या गावात मी आता प्रवेश करत आहे. हे गाव लागलेलं आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. आता या गावातनं पुढे जायचं आहे. नर्मदे हर. तर आता पुन्हा एकदा छोटे छोटे डोंगर दिसायला लागले आहेत आणि पुढे महाराष्ट्रातील दोन परिक्रमावासी चाललेत. नर्मदे हर. आणि मैयाच्या किनारे आहोत, फक्त थोडं दूर आहे मैयापासून. नर्मदे हर. सदन महर्षी उत्तम सेवा धाम, रामगाव तहसील, रवटी, जिल्हा सीहोर, मध्य प्रदेश येथे रात्री विश्रामसाठी थांबलेलो आहे मी. नर्मदे हर. तर येथील हा आश्रम आहे. हे रेणुका माता मंदिर आहे आणि हा आश्रम आहे बघा. परिक्रमावासी पण चालताना दाखवले तिथे. रेवासदन आश्रम हा नवीन आश्रम झालेला आहे आता. आता दत्त जयंतीलाच उद्घाटन झालं आहे. नर्मदे हर आहे. आता रात्री विश्रामसाठी आम्ही थांबलेलो आहे या आश्रममध्ये. नर्मदे हर. या आश्रमची ॲम्ब्युलन्स सेवा पण आहे आणि इकडे होम हवनसाठी जागा आहे. आणि आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. नर्मदे हर. तर आपण आता या मंदिरात प्रवेश करत आहोत. रेणुका माताचं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. रेणुका माताचं मंदिर आहे, भव्य असं मंदिर.
हर गणपती बाप्पा. आणि बघा जिथे नवीन आश्रमवरती आलोय तिथे खूप सुविधा आहेत. असं आपलं याच्यामध्ये लिहिलेलं आहे बघा संस्कृतमध्ये. आणि हे सर्व साधू संतांसाठी वरती दाखवलेलं आहे बघा. आणि जेवढे परिक्रमेत हे आहेत स्थळ आहेत ते पण दाखवलेले बघा इथं फोटोवरती. आणि हे बघा खाली आत्ता मगाशी दाखवल्याप्रमाणे मंदिर म्हणजे रेणुका माताचं मंदिर आणि संस्थांची ॲम्ब्युलन्स इथे उभी आहे. नर्मदे दिसतीये तिकडे. इकडं गावाची शेती आहे. निसर्गरम्य परिसरामध्ये आश्रम असल्यामुळे माझं मन आज इथेच वळालं थांबण्यासाठी. खूप मस्त वाटलंय आश्रमामध्ये. आणि जेवण प्रसादी वगैरे सर्व प्रकारचं बालभोग, चहा प्रसादी सर्व मिळते. छोट्याशा पगदंडीने मैयाकडे चाललो आहे मी आता. हे बाबाजी रस्ता दाखवतायत मला. बाबाजी आप कहाँ से हो?
अपन वही भी भोपाल भोपाल भोपाल।
आप इधर आप इधर कब से सेवा देते हो?
अपन बहुत पहले से सेवा दे रहा है इधर।
ऐसे क्या?
हाँ।
मेरे को इधर आके बहुत अच्छा लगा. अभी मैया के तरफ जाके आज का
अभी आगे और आपको आगे और बहुत मजा आएगा। बहुत बढ़िया बढ़िया जगह है, एक नंबर स्थान है। अभी आंवली घाट पे जाओगे वहाँ भोलेनाथ की मूर्ति है बहुत बड़ी, मसान के पास।
ऐसा क्या?
वही मसान है, वही मूर्ति है बहुत बड़ी भोलेनाथ की।
आलोय आता मी. एकदम मस्त रस्ता आहे बघा. आपल्या हाताने पायऱ्या केल्यासारखा आहे. छोटा पगडंडी आहे.
शहर में
एकदम मस्त वाटतंय बघा मैया. आणि समोर दिसती ती मैया आहे. मैयाचा अद्भुत नजारा. हे बघा मैयाच्या किनाऱ्याला आलोय परत. नर्मदे हर.
नर्मदे हर।
हाँ, ये मैं तो क्योंकि इधर आता रहता हूँ, इसलिए मैं यहाँ आया हूँ दो बार।
हे बघा अद्भुत नजारा मैयाचा.
वो आपको तो हमारे को तो क्या परिक्रमा के हिसाब से मतलब कहीं से कहीं तक मतलब हमारे जाना ही जा नहीं।
हाँ,
हाँ,
कहाँ से आए हो बाबा जी आप?
मैं हरदा से आया हूँ।
हरदा से.
हाँ,
आप हर टाइम इधर आ जाते क्या?
मैं आता हूँ हर 10-15 दिन में संडे को यहाँ आता हूँ।
हाँ, ऐसा क्या?
हाँ, नर्मदे।
नर्मदे हर. आपका नाम बता दीजिए एक बार.
मैं पंकज शर्मा हूँ, हरदा से।
नर्मदे हर.
कहाँ से आए हो दादाजी?
नर्मदे हर।
दादाजी का ही ब्लॉग में।
बाबा जी आप कहाँ से हो?
इंदौर से।
आपकी कितनी परिक्रमा है?
ये दूसरी है।
दूसरी है क्या?
हाँ, पहले तो वो राधेश्याम पाटीदार।
आपका नाम बता दीजिए एक बार. नर्मदे हर.
आपको कैसा लग रही है यहाँ आके?
अरे ये तो मैया का दर्शन है तो एकदम।
मैया के किनारे आके कैसा लग रहा है?
अरे मैया का दर्शन करने के बाद तो आनंद आएगा ना।
हाँ.
है कैसा क्या लगेगा, तो बहुत सुंदर लगेगा यहाँ तो आने पे।
बढ़िया नज़ारा है मतलब यहाँ।
अरे इतना बढ़िया दृश्य है।
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे।
हर. तर माझ्या मागं बघताय ती मैया आहे आणि मी मैयाच्या किनारे आहे. नर्मदे हर. आता परत आश्रमाकडे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. नर्मदे हर.
हर
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. नर्मदे हर. परिक्रमेतील सर्व व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगायला विसरू नका.
नर्मदे हाँ
नर्मदे हर.
हर।